दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील भारती विद्यापीठ बालविकास मंदिर विभागामध्ये सोमवारी सोळा जून रोजी शाळेचा पहिला दिवस अर्थातच प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहानं आनंददायी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळं पालकांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण होतं. मुलं अगदी उत्साहानं स्कूल चले हम म्हणत दप्तर घेऊन आपल्या आईबाबांसोबत उपस्थित होते. बालविकासच्या शिक्षकांनी वर्गाच्या बाहेर सुंदर आकर्षक रांगोळी काढली होती. वर्गामध्ये फुलं फुगे लावून सरस्वती पूजन करण्यात आलं. हसा मुलांनो हसा, स्कूल चले हम या गीतानं आनंदमय वातावरण निर्मिती करण्यात आली होती. यावेळी विद्यार्थी आणि पालक बहुसंख्येनं उपस्थित होते. तसंच गुलाबाच्या पाकळ्यांच्या पायघड्या या प्रसंगी घालण्यात आल्या होत्या. भारती विद्यापीठ बाल विकासच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं औक्षण करून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसंच गोडधोड खाऊ देऊन छोट्या बालचमूचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. गुलाबाच्या पाकळ्यांच्या पायघड्यावरून विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात वर्गात प्रवेश केला. वर्गामध्ये नवीन विद्यार्थी काही रडत होते तर काही मुलं बावरली होती. काही बाईंच्या गाण्याला प्रतिसाद देत होती, काही फक्त निरीक्षण करत होती. बालविकासच्या मुख्याध्यापिका वैशाली मोहोळे यांनी सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या याप्रसंगी शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ शिक्षिका वैशाली शिंदे, संतोषी शेंडे, श्रीमती दीपा तोटद, भाग्यश्री म्हेत्रे, भाग्यश्री शिरसीकर, वृषाली इनामदार, लेखनिक अनिल माने, सेविका श्रीमती गौराबाई हलसंगी, प्राजक्ता मोकाशी यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम उत्तम आणि यशस्वीरित्या पार पडला. अशा प्रकारे शाळेचा प्रथम दिवस उत्साहानं साजरा करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.